नातवंडासोबत फिरताना मृत्यूच्या दाढेत, मोकाट जनावराने उचलून फेकले. नांदगाव शहरातून धक्कादायक आणि संतापजनक बातमी. मोकाट जनावरं, पिसाळलेले कुत्रे आणि निष्क्रिय नगर परिषद प्रशासन. नांदगाव शहर आज सुरक्षित राहिलेलं नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. शहरातील वयोवृद्ध व्यापारी नैमीचंद बेनी माधव अग्रवाल तात्या, वय 73 वर्ष, हे नेहमीप्रमाणे आपल्या नातवंडांसोबत फेरफटका मारत असताना जुन्या तहसील कार्यालयाजवळ एका मोकाट जनावराने त्यांना उचलून फेकले. या भीषण हल्ल्यात एक हात मोडला, पाठीचा कणा मोडला, शरीराला गंभीर दुखापत झाली. सध्या ते नांदगावच्या सन्मती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. प्रश्न थेट आहे, मोकाट जनावरं शहरात फिरतायतच कशी? नगर परिषद नेमकं काय करते? ही पहिलीच घटना नाही. काही दिवसांपूर्वी पिसाळलेल्या कुत्र्यांनी 7 ते 8 बालकांना चावा घेतला होता. त्यानंतर नगर परिषद प्रशासनाने दावा केला, पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला. पण वास्तव काय? ज्या पिसाळलेल्या कुत्र्यांनी इतर कुत्र्यांना चावा घेतला त्यांचा आजतागायत बंदोबस्तच झालेला नाही. संभाजीनगर भागातील महिलांनी नगर परिषदेकडे वारंवार मागणी करूनही प्रशासनाकडून केवळ आश्वासनं. त्यामुळे नांदगावकरांमध्ये भीतीचं वातावरण. पुढची दुर्घटना कधी हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात. नागरिकांचा थेट सवाल, एखाद्याचा जीव गमावल्यानंतरच का प्रशासन जागं होणार? मुलं, वृद्ध, सर्वसामान्य नागरिक सुरक्षित नाहीत. जबाबदार कोण? नांदगावकरांची एकच मागणी, मोकाट जनावरं आणि पिसाळलेल्या कुत्र्यांचा तात्काळ कायमस्वरूपी बंदोबस्त करा. नगर परिषद फक्त कागदी दावे करते, प्रत्यक्षात शहरात मोकाट जनावरं आणि पिसाळलेले कुत्रे खुलेआम फिरतायत. जीव गेल्यावरच कारवाई होणार का? कॅमेरामॅन विजय भावसार, संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.
पियुष निमिचंद जैन आहे. माझ्या पप्पांचा परवा इथं ऍक्सिडेंट झाला. मोकाट जनावरांनी मागे येऊन पप्पांना जी धडक दिली, त्या त्या धडकेमध्ये पप्पा मरता मरता वाचले. आणि एवढं होऊन तर पप्पांचा एक हात तुटला, मागच्या बॉनला टिचेस आलेले, मागे पण फ्रॅक्चर आहे. आणि एवढा अवघड ऍक्सिडेंट झाला का त्या हिशोबच नाही काही. आणि पप्पा म्हणजे मृत्यूच्या दारात उभे आता या मोकाट जनावरांमुळं. नांदगाव नगरपालिका, नांदगाव पोलीस स्टेशन हे कोणीच काही तिथे त्याची काही दखल नाही घेते. तर मोकाट जनावर नांदगावमध्ये किती हुरदास घालताय, किती किती हे करताय. काही लोकांच्या गाड्या फोडून टाकल्या. ते सांडांना बघून भीती वाटते. माझा मुलगा पप्पांसंग होता, तो पण, त्याला पण इजा होता होता वाचली, त्याला वर कोणतरी वाचवलं, नाही तर तोही आज त्या पप्पांसंग असता माझ्या.
आणि इतका अवघड विषय होता हा का सांगताच मला सांगता सुद्धा भीती वाटते, काय सांगू. आणि हे जनावरांचं कधी मिटल, कधी करल प्रशासन, कधी याच्यातनं जागा होईल? कोणी मेल्यावर जागा होईल का? कोणी गेल्यानंतर जागा होईल का? हा, आता माझ्या पप्पांना जी इजा झाली, जी जी त्रास होती, त्यांचं वय किती, त्यांना त्रास किती.